वासुदेव न माझ्या नात्याचा न गोत्याचा. पहिली बायको गेल्यावर दोन वर्षाच्या बंड्याला आमच्याकडे ठेवून मुंबईला जगायला निघाला होता. मी त्याला इथेच ठेवून घेतलं. शेतीवाडी सांभाळ म्हटलं. तो राहिला. दिवस रात्र घाम गाळून त्यानं रानात विहीर खोदली. बघता बघता बारदाना वाढवला. काळ्या मातीतून त्यानं सोनं काढलं. दहा बारा वर्षात सांगलीपासून साताऱ्यापर्यंत तीन साडेतीनशे एकर जमीन खरेदी केली. नुसत्या वासू देशपांड्याचा वासुदेवराव इनामदार झाला.
इनामदार
कोण आहे?
म्या पिल्या आहेत का अण्णा?
नाहीये.
कवा येत्याल?
तो काय सांगून जातो का? तुझं काय काम होतं?
अण्णासनी ही पिशवी द्या. एकतीस आहेत. चार आठ दिवसाने असाच राती येऊन जाईल. चल तू.
कोण होता तो धुटिंगण? आणि एकतीस म्हणजे काय? काय त्या पिशवीत?
तुझ्या नवऱ्यालाच विचार. नको त्या माणसांशी संबंध ठेवतो.
म्हणजे?
जा ग बाई तू, तो केसरी बिसरी वाचत बैस, जा.
राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं श्रीराम नाम वरानमे इति श्री बुधकौशिक विरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णम्. हो गुरुजी, गुरुजी आज शाबासकी नाही दिलीत, काही चुकलं का?
नाही, तुमचे संस्कृत उच्चार तुम्हाला चांगलेच जमायला लागलेत.
असं का? तुमच्या चेहऱ्यावर काही दिसते ना म्हणून विचारलं. अहो चुकत असेल तर सांगा की.
नाही, अहो तुम्ही खरंच चांगलं म्हणता.
हे लक्ष्मी, तुझ्या मनात काहीतरी डचमळते, काय खुलं खुलं सांग.
एक विचारू,
हम्म
हा पिल्या रामोशी कोण आणि एकतीस म्हणजे काय?
तो पिल्या रामोशी काही मला भला माणूस दिसला नाही. ही काय भानगड आहे?
तुला काय करायचंय? नसत्या चौकशा करू नकोस.
हे चालणार नाही. तो पिल्या रामोशी कोण आणि एकतीस म्हणजे काय हे मला कळलंच पाहिजे.
ऐकायचंय?
हो.
पिल्या एक चोर आहे, नुकताच तुरुंगातून सुटून आलाय.
अहो मग असल्या माणसांशी संबंध कशाला ठेवता?
हे बघ, तुला खुलं खुलं सांगतो, त्याचं चोरीचं सोनं मी विकत घेतो आणि त्याच्या मोबदल्यात त्याला थोडी रोख रक्कम देतोय.
हो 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 हो. मामा या चला.
हम्म. अण्णा नमस्कार करतो.
राम राम. या मेवणे, कसा?
हो हो.
अरे वा, तुझ्या काँग्रेसच्या कामातनं इकडे यायला बरी सवड सापडली तुला.
सेवा दलाचं शिबिर औंधाला होतं ना, कालच संपलं.
हा.
घरी गेलो, आई बाबा म्हणाले हिला बाळंतपणाला घेऊन ये.
अगं पण एवढ्यात काय घाई आहे?
हे बघ, नसत्या गोष्टी तू नाक खुपसू नकोस. बंड्या, ताबडतोब बाळू भटाकडे जा आणि सुनबाईच्या प्रस्थानाचा मुहूर्त काढून आण बाबा.
हो. बर. बर.
चल ग. सुनबाई, याच्यात आहे सगळं.
हम्म? हो.
जायफळ, सूतशेखरची मात्रा, वेखंड, पिंपळी व्यवस्थित घ्यायचं.
तुम्ही काही काळजी करू नका.
हा, जपून जायचं ना. हा
घे.
शेवंता, तिच्या चपला ठेव. घे. सावकाश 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 चढ. पंढरी, गाडी पळवायची नाही.
नाही.
उन्हावायच्यात गाडी कुरवलीला पोचली पाहिजे.
हो हो.
माई, मी येईन चार पाच दिवसांनी कुरोलीला.
ए, गाडी पळवायची नाही पंढरी.
नाही हो.
हा, उन्हावायच्यात गाडी कुरवलीला गेली पाहिजे. हा, जपून राहायचं. सावकाश. तू कुठे निघालास आणि?
हा, वडूजला जायचंय, जाता ते यांना देवळापर्यंत सोडतो.
जपून राहायचं. हं? संध्याकाळी मुक्कामाला घरी येत जायचं.
हा, तू काळजी करू नकोस, जपून जायचं मेवणे.
हो.
अगं थांब थांब म्हणते ना, अगं थांब.
घाबरू नको, हळू हळू हळू.
हे साखर घे, हात खाली घे बघू. अगं अगं.
अहो भिकूभट, तुम्ही एवढे विद्वान बामन, एवढी काळजी का करताय?
तुम्हाला नाही कळायचं.
असं आहे, पहिलीच वेळ आहे, टाइम लागायचा.
अ, खरं.
मुलगा झाला.
मंडळी, मुलगा झाला. हा, मुलगा झाला. बसा बसा बसा.
बाळाचं नाव काय ठेवलंय?
दमदर की सांगतील की.
नाव काय ठेवायचं बाळाचं?
लक्ष्मीने सांगितलंय ना तुला?
हो, गणेश.
काय पोपट ड्रायव्हर, आज गाडी बंद ठेवली वाटतं.
आता तुमच्या घरी बारसबाजी गाडी बंदच की हो.
हा, द्या.
गणेश नाव ठेवलंय.
असं, हा द्या द्या द्या. हा. बघ सुबाने, बघ माझ्यासारखं दिसते की नाही? हा?
इनामदारिणीनं बाळाच्या कानात तसा मंत्रच फुंकला होता.
मंत्र कसला?
की बापाच्या मांडीवर टेकल्यावर ते धार सोडून.
घ्या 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 घ्या.
अरे गुलाबा, आ?
इनामदारांनी केला वाटतं. नाही काही, अक्कानी.
वहिनी बाय, तुझं पोरग लई जालिम आहे बघ.
का ग, काय झालं?
अग इनामदारांच्या मांडीवर बसल्या बसल्या हम्म सगळं ओला केला की ग.
काय रे, असं करतात होय रे गुलामा?
चल.
अण्णा, ते सापटे आणायला पाहिजेत, एक पाच रुपये द्या.
अरे. अरे आठ दिवसापूर्वी तू माझ्याकडनं पाच रुपये घेतले होतेस ना?
अ, वय घेतले होते पर.
काय केलं त्याचं?
नाही ते ब- नाही.
कुठे उडवलेस पैसे?
अरे
पैसे कमवायला खांब गाळायला लागतोय.
अरे पण त्याला का मारतोस?
अगं याचं लक्षणच खोटे, तुला ठाऊक नाही हे बाहेर काय काय धंदे करतो.
अरे मग नीट समजावून सांगायचं का हात टाकतोस पोरावर?
पाच महिने झाले बाळंतपणाला म्हणून लक्ष्मी माहेरी गेलीये आणि तिकडच ठिय्या मारून बसली.
हम्म, सुनबाई माहेरासनं आली नाही म्हणून एवढा बिथरलास होय? अरे पण वासुदेवा, एवढा उताळेपणा बरा नाही. सुनबाईच्या माहेरची माणसं काय म्हणतील?
माहेरची माणसं गेली खड्ड्यात.
अरे पण
तिनं लग्न केलं माझ्याशी, त्यांच्याशी नाही. निदान तिला तरी अक्कल नको.
हो हो.
हे बघ, तू आज गाडी कुरवाला पाठव. उद्या जर लक्ष्मी कळंबीत आली नाही तर परत तोंड पाहणार नाही मी तिचं.
अरे
मग ती मला मेली, मी तिला मेलो.
अरे पण वासुदेवा, काही गोष्टी तुला अजिबात कळत नाहीत बघ.
तू मला अक्कल शिकू नको.
अरे तुझी आता चाळीशी आली, लक्ष्मीला तर सतरावं देखील लागलं नाही अजून. त्यात ती ओली बाळंती, एकावर एक बाळंतपणे येत गेली तर सूनबाईच्या तब्येतीचं पोतरा होईल.
तुला काय कळतं त्यातलं? लगीन झाल्या झाल्या नवऱ्याला खाल्लास आणि माहेरी ठिय्या देऊन बसलीस.
फार बोललास, फार बोललास वासुदेवा, फार बोललास, फार बोललास. शेजला बाई नसली की पिसारी माणसाचा असं पशु होत.
हो जांभळ्या.
लक्ष्मी बोलत्या.
वासुदेवा, वासुदेवा,
नमस्कार. आयुष्मान भव.
अले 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 अले, द्या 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 द्या, यो यो चो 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 चो, हा आता माझ्याशी गाठ आहे. हा ए, तुझ्या तोंडाला विडीचा वास येत असेल.
या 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 या. लक्ष्मी, ए लक्ष्मी, वर ये. ये की.
अडगुल मडगुल सोन्याच कडगुल रुपयाचा वाळा तान्ह्या बाळा तीट लावू. हे काय, तू अजून जागाच?
अगं ते
अरे अकरा वाजून गेले, झोप आता. हा, आणि हे बघ, सुनबाई माझ्याजवळ माझघरात झोपलीये. तुला काही नको ना? नाही म्हणजे दाराला आतनं कडी लावून घेतेय म्हणून विचारलं. आणि काय लागलं तर मला हाक मार. हो.
हम्म. हे बंड्या, हे उठ की रे बंड्या,
का अण्णा?
घोंगड दे, मी जातो आमरे झोपायला.
आता आता कुठं आंब्याला मोर आलाय?
दाराला कडी लावून घे.
काय अण्णाची काळजी. अण्णा ही घ्या कडी.
हा सोन्या, हा सोनं खरं का?
अहो गळ्यात माळ आहे अण्णा.
बरं पैसे सोमवारी देतो.
चालेल, आपले पैसे बँकेत असल्यासारखे आहेत.
हा सुभानराव चला, मामलेदार कचेरीत जायचंय. ए बोला ए बोला बोला
काय रे,
हे बघ बाळासाठी काय आणलंय.
काय आणले? अरे वा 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 वा, सोन्याची कडी चांगली दोन दोन तोळ्याची आहेत.
हा
बघू बघू.
बघा सुनबाई.
वा वा, सुरेख. बघितलंस जावे बापूंनी काय आणलंय पोरासाठी?
अजून लहान आहे गणोबा, वर्षा सहा वर्षा झाला की मग बघू.
हे बघ, असं बोलू नये हा पोरी. अगं एवढ्या हौसेनं आणलंय जावई बापूंनी, घालू देत त्याला. हा आण आण इकडे पाहू. अगं आण म्हणतो ना. हा हा, आले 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 आले. ओरे ओरे ओरे. जावई बापू आणा इकडे. अरे नाही नाही रे बाबा नाही. ओले ओले ओले. अगं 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 अगं
सुनबाई, अगं डोकं फिरलं का काय तुझं?
बबे,
अगं एवढ्या हौसेने आणली सोन्याची कडी, का घालू दिलीस बरं बाळाला?
अगं बोल की.
जावई बापू तुम्ही कुठे निघालात? जावई बापू, जावई बापू सायकल काढून कुठे गेलेत कोण जाणे? कुठला सैतान शिरला तुझ्या डोक्यात? बोल की, सांगणारीस का नाही?
दादा, मी काही वावगं वागेन असं वाटतं का तुम्हाला?
मग का नाही सोन्याची कडी घालू दिली त्यांना? बोल की.
सांगेन, पण आधी ह्यांना सांगेन, मग तुम्हाला.
हे कोण आहे? तू आहे होय? तरी बरं कपाळभर मळवट नाही भरला. अगं अगं,
तुम्हाला एकट्यालाच राहत नाही असं होतं का?
गणोबाला सोन्याची कडी का घालून दिली नाही ते आधी सांग.
कुठल्या कुणाच्या हातातली कडी ती?
तुला काय वाटलं? तो चोरीचा ऐवज होता पिल्याकडून घेतलेला?
हो.
तू आणि दादा देना सोनाराला विचारा. अगं त्यावेळेला खिशात दमडा नव्हता, पण आवडली म्हणून पैसे नंतर देतो असं सांगून आपल्या गणोबासाठी विकत घेतली होती मी.
देना सोनारानं कुणा चोरट्याकडनं घेतली असतील तर?
ते माझ्या बापाला सुद्धा कळायचं नाही. सोनार आहे तो, पैसे दिले म्हणजे आपला व्यवहार चोख. हे बघ, पिल्याचा माझा व्यवहार आहे हे मी तुला मागं स्पष्ट केलं होतं.
असले व्यवहार केले नाहीत तर घर चालणार नाही का?
हम्म या एवढ्या जमिनी खरेदी केल्या त्याची खिकटी काय कमी आहेत? अगं तलाठी, शिरस्तेदार, मामलेदार यांची सरबराह ठेवावी तेव्हा कुठं काम सुरळीत होत्यात. असला खर्च चालवायला मी काय कोल्हापूरचा शाहू महाराज आहे?
एखाद्या व्यवहारात वांदा आला तर तो पिले गप्प राहील? फडा काढून डंख मारल्याशिवाय राहील?
या जगातल्या व्यवहाराची कल्पना नाही तुला लक्ष्मी, अजून लहान आहेस तू.
माझ्या पायाखाली काय जळतंय ते मला बघितलं पाहिजे. त्या पिल्या दरोडेखोराशी संबंध तोडा. त्याची छाया आपल्या घरावर पडता उपयोगी नाही. आपल्या बाळाची शपथ आहे तुम्हाला.
म्हणजे एकतर्फी हुकुमनामाच म्हणा की हा.
हुकुमनामा करणारी मी कोण? कुरोलीच्या भिकू भटाची पोर मी.
नाही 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 लक्ष्मी, अगं कळंबीची नामदारीन आहेस तू, लक्ष्मीबाई भ्रतार वासुदेव. हा.